बघू शकताय, लेक माझी ना आपल्या भावाला बनवून देते पोळा. पोळा तुटला कारण की पलटता वेळी, आणि गौरांगला पाहिजे होता भक्तीच्या हातचाच. मी बनवते म्हटलं तर नको, भक्ती स्कूलमधून आल्यानंतर मला बनवून देईल असं लेकानं सांगितलं. मग म्हटलं ठीक आहे. प्रेमाने एवढ्या बहीण भावाला करून द्यायला लागले पोळा. बेसनचा पोळा चाललाय बनवायचा. ते थोडंसं ना पलटता वेळ ना
खाली
पडू दे गे, जेवढा आहे तेवढा दे. गौरा, आज काय मग बहिणीच्या हातचा पोळा खाणार?
पीठ.
असं तव्यातच खाणार का प्लेटीत घेऊन वगैरे खाणार? गौरांगना आज ना चपाती पोळ्याबरोबरच खायची आहे, म्हणून ना घे बाबा घे जरा, आणि टेस्ट पण सांग मला जरा कसं बनवलंय. आणि भक्ती मला रेसिपी सांग बाई.
हे खायचं.
चांगलं झालंय, मस्त चांगलं आहे बाई.